साऱ्या विश्वाला शांतीचा संदेश देणारे भगवान तथागत गौतम बुद्ध, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, हिंदू धर्मरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, क्रांतीज्योत महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई, माता अहिल्याबाई, माता रमाबाई, भीमाबाई तथा या सर्वांना मी अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय आमदार धर्मवीर संजय गायकवाड आज हे या ठिकाणी नसल्या कारणानं मी प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, संस्थापक दैनिक विश्व सम्राट मुंबई आमचे आदरणीय नितीन भाऊ मोरे तथा आमचे प्रामुख्याने या ठिकाणी लागलेले मार्गदर्शक, संस्थापक अध्यक्ष रिपब्लिक न्यूज पेपर असोसिएशन आमचे काका आदरणीय एस पी हिवाळे साहेब, प्राध्यापक एस पी हिवाळे साहेब, पण आमचे तर काका समान आहेत,
काका आजोबाच ना.
त्यांचे सहकारी तथा माझे आदरणीय काका चंद्रकांतजी बर्दे साहेब, उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि व्यासपीठ, आजच्या Republican news paper association Buldhana जिल्ह्याच्या वतीने एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्या आंबेडकरी चळवळीला पत्रकार दिनानिमित्त जवळपास दहा वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले. तुम्ही हिवाळे साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्या शुभेच्छा मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी देतो. पण आजच्या कार्यक्रमामध्ये मी बसत असताना अनेक अशा गोष्टी पाहिल्या की प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी चळवळ त्या ठिकाणी सुरू केली मूकनायक या वृत्तपत्राचं तेव्हा त्यांनी स्थापन केलं, जवळपास एकशे चार वर्षे आज त्या ठिकाणी उलटली आणि त्या मूकनायक या वृत्तपत्रातून जनता असेल अनेक असे वृत्तपत्र त्यांनी काढले आणि त्यांचा आदर्श घेऊन आमच्या हिवाळे साहेबांनी हे देखील काम आपल्या बुलढाण्यासारख्या शहरात हे सुरू ठेवलं. खरं म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं आम्हाला देवदेव धर्मासाठी लढायला शिकवलं, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या विचाराची प्रेरणा देऊन आजकाल तरुण त्या ठिकाणी घडत आहे. समाजामध्ये वावरत असताना अनेक अशा गोष्टीला सामोरं जावं लागतं, अशा गोष्टी बघाव्या लागतात आणि कदाचित आज आपला समाज आज एवढा मोठ्या उंचाईपर्यंत या ठिकाणी पोहोचलेला आहे की जे सांगायला आपण कुठेतरी कमी पडतोय. आज रिपब्लिक असोसिएशन यांचा वर्धापन दिवस आहे. पण आज तुम्हाला प्रामुख्याने आपण पत्रकारिता आपण ज्या पद्धतीने करतो, खरं म्हटलं तर मला असं अपेक्षित होतं की आज पत्रकारासंदर्भात या ठिकाणी बोलल्या गेलं पाहिजे, पत्रकारांचं काम या ठिकाणी सांगितलं गेलं पाहिजे. पण या ठिकाणी दुसऱ्याच पद्धतीचं काम काय ऐकण्यात आलं, कोणाच्या कुस्त्या काढण्यात आल्या, तर कोणाच्या अडचणी दाखवण्यात आल्या. पण मला एक सांगा, ज्या वेळेस कोरोनासारखा काळ होता, कोरोनासारख्या काळात सर्वजण इथं जेवढे बसले असतील ते सगळे त्या ठिकाणी घरी होते, पण फक्त पत्रकार नावाचा हा असा व्यक्ती त्या ठिकाणी लोकांमध्ये संघर्ष करतो, त्या आजारामध्ये संघर्ष करता, जेवढ्याही माहिती जेवढाही पुरवठा असेल, सर्व रुग्णांना त्या ठिकाणी लागणाऱ्या गोष्टी असेल, या पूर्ण पत्रकारातून न्यूजपेपरच्या जाहिरातीतून आम्हाला त्या ठिकाणी माहीत पडायचं. हे करण्याचा साहस त्या ठिकाणी त्यांनी जे केलं ना, हे कमी नाहीये. आपल्या भारताला चौथा स्तंभ हा आपला पत्रकार त्या ठिकाणी समजला जातो. पहिल्या काळात पत्रकार पहिल्या काळात जेव्हा पत्रकारिता व्हायची त्या काळात फक्त पत्रव्यवहार व्हायचे, न्यूजपेपर चालायचे. पण जर माहिती मुंबईवरून आली तर ती बुलढाण्याला एक महिना त्या ठिकाणी लागायची. आमच्या चंद्रकांत काकांनी सांगितलं की त्या टायमामध्ये खिळ्याचा वापर करायचे, अनेक अशा गोष्टीचा वापर करायचे. पण आता युग हा त्या ठिकाणी अपडेट होत चाललेला आहे. आपण जर बसलो, आताची बातमी पाच मिनिटात आपल्या फोनवर येते का, तर तेवढ्याच पद्धतीने आणि चांगल्या उत्तम कार्य कारतबगिरीने आपले पत्रकार बंधू त्या ठिकाणी काम करतात, लोकांच्या सेवेसाठी काम करतात, तर लोकांसाठी काम करतात, समाजाच्या न्याय हितासाठी त्यांना सर्व गोष्टी सांगतात. आता या ठिकाणी एक वेगळीच गोष्ट ऐकायला मिळाली, म्हणजे पत्रकारिता ही ठेकेदाराचा धंदा घेऊन बसलेले, पत्रकारिता ही अशी गोष्ट घेऊन बसलेले. तर पत्रकारिता जर एखादा संपादक किंवा एखादा पत्रकार हा का चहाचा कप नाही जो विकत घेता येतो, त्याची निष्ठा त्या ठिकाणी विकत घेता येत नाही,
क्या बात है, बरे.
त्याचं कर्तृत्व त्या ठिकाणी विकत घेता येत नाही, त्याच्या कामाची पावती त्या ठिकाणी देता येत नाही. कारण तो पत्रकार फक्त आता दोन तीन वर्षांनी नसतो, त्याला वीस पंचवीस वर्षाच्या ठिकाणी काम करतो आणि त्याचं कामाचं प्राधान्य म्हणून तो जीवनामध्ये सक्सेसफुल होतो ना, तर त्या कामाची पावती ही त्या ठिकाणी राहत असते. एवढं माझं नमूद करा की त्या गोष्टी सांगण्याची गरज आहे. दुसरा विषय, मी ज्या ज्या गावात जातो त्या त्या गावामध्ये अनेक मला मुलं भेटतात, मला मुलं सांगतात की दादा आम्हाला लायब्ररी पाहिजे, हे पाहिजे. नितीनजी, मी मागच्या चौदा फेब्रुवारीला आमचं तांदुळवाडी एक गाव आहे, त्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जीवनोद्धार सोहळा केला. तर माझी माझे सर्व बंधुमित्र आले, त्यांनी मला सांगितलं, आपल्या इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे, त्या ठिकाणी तुम्ही यावं, पूजन करून मग तुम्ही जयंतीला सुरुवात त्या ठिकाणी करावी. तर मी त्यांना म्हटलं, त्या दिवशी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा पूजा नाही सजणार, तर त्या दिवशी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे त्या ठिकाणचं स्मारक आहे त्या ठिकाणी तेही सजवा आणि जल्लोषाने त्या ठिकाणी ते साजरा करा, हे देखील मला त्या बांधवांनी सांगितलं. आणि आम्ही तो उत्सव सुरू केला. माझ्या दिमागात एक आलं की आता करायचं काय, तर मी माझ्या वडिलांना सांगितलं की आपण ज्या ज्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक देतोय त्याच्यावर पंधरा पंधरा लाखाचं सौंदर्यीकरण देतोय. तर मी त्या दिवशी एक आव्हान केलं की ज्या ज्या समाजाला, ज्या ज्या आपल्या गावामध्ये ज्या ज्या समाजाचे महामानव ते स्मारक त्या ठिकाणी पाहिजे असतील त्यांनी माझे संपर्क करा. आता नितीनजी गावागावामध्ये प्रत्येक समाजाच्या स्मारकाच्या त्या ठिकाणी उद्घाटन त्या ठिकाणी सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पुतळ्यापासून आपल्याला ऊर्जा भेटते, आपल्याला त्या ठिकाणी स्फूर्ती भेटते आणि त्या ठिकाणी आपल्याला त्यांना बघून ते त्या टायमाला कसे जगले आणि आपण त्यांच्या विचारात कसं जगायला पाहिजे हे त्या महापुरुषांनी सांगितलंय. म्हणून आम्ही ही गोष्ट आता त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. आणि आता मागच्या सहा डिसेंबरला बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिवस होता, त्या दिवशी आमच्या धर्मवीर फाउंडेशनचा मी अध्यक्ष आहे, त्या अध्यक्षाच्या येण्यानी माझ्या पूर्ण जिल्ह्याभरात माझ्या तरुण मित्रांनी त्या ठिकाणी जवळपास पंचवीस पंचवीस हजार ज्या मुलांना त्या ठिकाणी त्यांना पुस्तक नाही, दप्तर नाही, त्यांना शाळेचे कपडे नाही, असे पंचवीस हजार लोकांना त्या ठिकाणी देण्याचं काम आपल्या संघटनेने त्या ठिकाणी केलेलं आहे. ही खरी म्हटलं तर बाबासाहेबांना त्या दिवशी आम्ही दिलेली आदरांजली आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते तिला मिळालंच पाहिजे, कारण की जो शिक्षण घेतो त्याला जीवनामध्ये कधीही अपयशाची पायरी त्या ठिकाणी चढावं लागत नाही. म्हणून त्या दोन्हीही लहान चिमुकल्यांना आणि त्याच्या भावाला त्या ठिकाणी शिक्षणाचं महत्व हे जर बाबासाहेबांची खरी आदरांजली दिली असेल तर आपल्या माननीय आमदार धर्मवीर संजय गायकवाड यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्या मुलांना तिथे घर बांधून त्यांच्या शिक्षणाचा खर्च आणि त्यांच्या राहण्याची आणि सुखसुविधेची सोय हे देखील माननीय आमदार साहेबांनी त्या ठिकाणी केलेली आहे.